नमस्कार शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांनी पीक विमा मोठ्या आशेने काढला होता, पण पीक विमा कंपनी अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक रुपयाही जमा केलेली नसल्याचे वास्तव हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपला पीक विमा हा कशामुळे रखडला गेलेला आहे व पीक विम्याची 75% रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यात अजूनपर्यंत का टाकण्यात आलेली नाही? शेतकऱ्यांचं नुकसान झालं, शेतकऱ्यांचं पीक हातातून गेलं, शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला निसर्गाने. त्यासाठीच राज्य शासनाने, केंद्र शासनाने प्रधानमंत्री पीक विमा योजना 1 रुपयामध्ये ही योजना अंमलात आणली, जेणेकरून शेतकऱ्यांना कमी पैशात 1 रुपयामध्ये आपल्या शेत पिकाचा हा पीक विमा, जसं आपण आपल्या व्यक्तीचा, माणसाचा पीक विमा काढतो, त्याचप्रमाणे त्याच्या शेतकऱ्याच्या मालाचा पीक विमा काढता यावा यासाठी अल्प दरात म्हणजे 1 रुपयामध्ये पीक विमा हा काढण्यात आला. आणि त्याच्या व्यतिरिक्त जी काही रक्कम विम्याची राहते ते केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे पीक विमा कंपनींना देण्यात येते. त्याच्यानंतर तो पीक विमा हा मंजूर होतो. तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्याच्या अटी आणि शर्ती काय आहे व कशामुळे पीक विमा हा रखडलेला आहे त्या संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, या शेतकरी पुत्रासाठी आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर उजव्या साईडला काळ्या अक्षरात सबस्क्राईब नावाची बटन आहे, त्याच्यावर लगेच क्लिक करा, जेणेकरून आपल्याला शेती संबंधित संपूर्ण माहिती आपल्याला लगेच मिळेल. तर चला सुरू करूया शेतकरी मित्रांनो समोरील व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामामध्ये मोठ्या आशेने आपला शेतकरी वर्ग हा बळीराजा काबाड कष्ट करतो, घाम गाळतो, हाडाची काडं करतो, रक्ताचा पाणी करतो, जेणेकरून आपल्या काळ्या आईच्या कुशीत टाकलेलं बी हे हिरवंगार मोत्यासारखं उमलून यावं व त्यातून सोन्यासारखं पीक आपल्या पदरामध्ये गिरा पडावं या आशेने शेतकरी हा आपल्या पिकाचा हंगाम करतो, मशागत करतो, फवारणी करतो, खत देतो, बी बियाणं कापणी करतो. त्यानंतर त्याला आपल्या खिशामध्ये पदरामध्ये 2 रुपयाचं बी बियाणं व पीक मिळेल या आशेने, मोठ्या आशेने पूर्ण मशागत करून पूर्णतः वार्षिकचं पीक आपलं ढोल्यात येईपर्यंत हा काबाड कष्ट करत राहतो. पण निसर्गाची अवकृपा कधीकधी अशी होते की पेरल्याबरोबरच, जसं काय फुलोऱ्यावर आल्याबरोबरच पीक हे नेस्तनाबूत होतो. त्या कारणासाठी आपण शेतकरी हा पीक विमा काढला जातो की शेत पिकाचं झालेलं नुकसानाची भरपाई आपल्याला मिळावी.
1 रुपयामध्ये अनेक शेतकऱ्यांना पीक विमा काढला. त्यानंतर शेतकरी हा मोठ्या आशेने पीक विमा कंपनीकडे, सरकारकडे डोळे टक लावून बसलेला आहे, काय आज येईल, उद्या येईल, परवा येईल, पुढच्या महिन्यात येईल, त्याच्या पुढच्या महिन्यात येईल, असं करू करू 4 महिन्याचा काळ हा लोटला आहे. पण बहुतांश शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडलेली नाही आहे. मोठ्या आशेने काही काही कंपन्या पीक विम्याच्या सांगत आहे की आम्ही पीक विम्याचे 25% रक्कम अग्रिम ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोयाबीन पिकाची वर्ग करण्यात आलेली आहे. पण बहुतांश शेतकरी, 90% शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे न भेटल्यासारखे वास्तव आहे. त्यामुळे केंद्र व राज्य सरकारने शेतकऱ्यांचा विचार करून शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेलं पीक हे पूर्णतः वाया गेलं. त्यामुळे राज्य सरकार व केंद्र सरकार हा सेकंड हप्ता, सेकंड इन्स्टॉलमेंट जे आहे, पहिली म्हणजे 25% पीक विमा रक्कम अग्रिम रक्कम दिली, त्यानंतर आता हे सेकंड इन्स्टॉलमेंट आहे. याच्यामध्ये केंद्र व राज्य सरकार दोन्ही पीक विमा कंपनींना पैसे टाकतात. ते पैसे त्यांच्याकडे जसे प्राप्त झाले सबसिडीचे, त्यानंतर जे काही आपली क्लेम आपण 72 तासाच्या आत पीक विमा नुकसानीची क्लेम पीक विम्याच्या अधिकाऱ्यांना ऑनलाईन करतो व ऑफलाईन देखील करतो. त्यानंतर 10 दिवसामध्ये त्या पीक विम्याचे अधिकारी आपल्या बांधावर येतात. बांधावर आल्यानंतर आपल्या सोयाबीन, कापूस, तूर, भात उत्पादक पिकांची पूर्णतः पाहणी करून शहानिशा करतात की किती टक्के ह्या शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे, किती हेक्टर लागवड आहे. त्यानुसार ते आणेवारी काढतात की यांचं किती टक्के पर्सेंटेज नुकसान झालं. त्यानुसार आपल्याला पीक विम्याचे हे पैसे मिळतात. क्लेम केल्यानंतर राज्य शासन व केंद्र शासन हे कंपनींना बाकीचे पैसे दिल्यानंतरच ते इकडे आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येते. पण सरकार हे शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे आणि आमचं सरकार हे शेतकऱ्यांचं आहे, काबाड कष्ट करण्याचं आहे, घाम गाळण्याचं आहे, रक्ताचं पाणी करणाऱ्या शेतकऱ्याचा, एका दाण्याचे हजार दाणे करणाऱ्या शेतकऱ्याचा. पण त्याच शेतकऱ्याची सरकार हे पीक विम्याचे पैसे अदा करताना आकडता हात घेत आहे व 72 तासाच्या आत नियम आहे की कंप्लेंट करावी नुकसान झाल्यास, अन्यथा पीक विम्याचे पैसे मिळणार नाही. पण इकडे सांगतात की 72 तासाच्या आत कंप्लेंट करा आणि इकडे 4 महिने झाले तरी शेतकऱ्यांच्या पदरामध्ये एकही रुपया नुकसानीचा पीक विम्याचा पडला नाही, हे असं वास्तव आहे. हे सरकार शेतकऱ्यांच्या विरुद्ध असल्यामुळे हे शेतकऱ्याचं सरकारच नाही. शेतकऱ्याचं सरकार असतं तर कर्जमाफीचा विषय होता, पीक विम्याचा विषय होता. जास्तीत जास्त 100 दिवसात किंवा 2 महिन्यामध्ये शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये टाकण्याची गरज आहे. कारण नुकसान हे शेतकऱ्याचं झालं आहे, सरकारचं नाही. पीक विमा कंपनीचं सुद्धा नुकसान झालं नाही, हे शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे. त्यामुळे पीक विमा कंपनी व सरकारने काय यांना किती काय पर्सेंटेज आहे, यांचं किती किती इन्स्टॉलमेंट आहे, यांचं यांनी ठरवा. पण या दोघांच्या भांडणामध्ये शेतकऱ्याचं नुकसान करू नये. कारण नुकसान हे शेतकऱ्याचं झालं, पीक शेतकऱ्याचं गेलं, पोट हातातोंडाशी आलेला घास शेतकऱ्याचा गेला, सरकारचा गेला नाही आणि पीक विमा कंपनीचा गेला नाही. त्यामुळे सरकारनं जातीनं लक्ष घालून शेतकऱ्याच्या पदरामध्ये लवकरात लवकर पीक विम्याचे पैसे पडावे यासाठी लवकरात लवकर सेकंड इन्स्टॉलमेंट पीक विमा कंपनीकडे वितरित करावी. त्यानंतर शेतकऱ्यांना कुठंतरी 2 रुपये त्यांच्या पदरात पडून, आता समोर कर्जमाफी आहे, कर्जमाफी म्हणजे कर्जाचा भरणा करायचा 31 मार्चच्या, त्या शेतकऱ्यांना कुठंतरी थोडं हलकं होऊन पीक विम्याचे जर पैसे आले, आता जास्त आणेवारी दाखवली असेल तर जास्त पैसे येईल, नाही तर 10% 5% लावले असेल तर ते 1500च येईल. असा शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत सेकंड इन्स्टॉलमेंट आपल्या राज्य शासन व केंद्र शासनाकडून पीक विमा धारक कंपनीला देत नाही, तोपर्यंत पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात येत नाही. हे काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवीन व्हिडिओसाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल Ashish Khade. आणि नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.